नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, 30 Day to 30 vlog. आज आपला ब्लॉग आहे. दादू, किती आहे ब्लॉग?
14वा.
14वा. तर मित्रांनो, आपला 14वा ब्लॉग आहे आणि सध्या आता दादू बी शाळेतून आला. आता 5 वाजून 12-13 मिनटं झाले. म्हणलं चला, दादू आला, ब्लॉग म्हणलं शूट करत होतो तेव्हा तो बी येऊन बसला. म्हणलं चल दादू बी आपल्या ब्लॉगमध्ये बोलून. दादू, काय म्हणणं आहे तुझं? काय बोलतं? काहीच नाही. काऊन सर मोरायला? हं? तू म्हणा मला सायकल शिकायची आहे म्हणून. सायकल शिकायची आहे का मग? नक्की शिकायची आहे? खरंच तुला सायकल शिकावं लागते आज मग? बरं, तर मित्रांनो, दादा मला म्हणे की बाबा म्हणे मला सायकल शिकवा. तर त्याला सायकल शिकवायची इच्छा तर होतीच माझी खूप दिवसाची. म्हणलं चला आता शिकून घेऊ. तर आज टाईम भेटला त्याला बी, तो बी आला. तर चला आज दादूला सायकल शिकू. चालतं मग, चलो जाय काढ मग आपली सायकल. तर मित्रांनो, आपण त्याला आपली हे विदाऊट गिअर सायकल नाही, आपण त्याला हे गिअरवाली सायकल शिकू. दादू, आपली सायकल काढ. घे मागे, घे मागे, घे घे मागे. मस्त, बस बस बस, थांब 2 मिनटं थांब, मला बूट घालू दे. तर मित्रांनो, 2 मिनिटात बूट घालतो. दादू, कॅमेरा पकड. मित्रांनो, टकाटक रेडी झालो. म्हणजे दादू सायकल शिकवायची, पट्टा गिट्टा घेतला घालून. आमच्या दादूला विचारलं, दादू चप्पल
चप्पल तुटली.
चप्पल तुटली. काय करू राहिले ते मागे हात करून? हां, चल घे आपली सायकल. तर मित्रांनो, हे गिअरवाली सायकल आता दादूला शिकवतो. पाय पुरतात काय सायकलहून? नाही पुरत? बरं थांब मग 2 मिनटं, मी घेत खाली सायकल. तर चला आता याला सायकल शिकवतो, रोडवर घेऊन जातो. आणि संध्याकाळचा टाईम आहे, मस्तपैकी मोसम बी एक नंबर जबरदस्त व्हायला आहे. सायकल शिकू राहिला काय? हां, याचं नाव काय?
हा. दत्ता मामा, का पडली की सायकल की नाही?
नाही, पडल्याशिवाय सायकल येत नाही. बरोबर आहे रे, पळायला लागते पहिले.
हा, का म्हणते की तुम्ही आम्हाला तो तुम्ही पालटा आम्हाला.
नाही नाही नाही, हे पहा, हा दादा बी सायकल शिकू राहिला. हा दादाचा मित्र आहे, शाळेत आहे. तिन्ही जण एकाच वर्गात आहे. आहे ना तुम्ही तिन्ही जण एकाच वर्गात?
हा.
बरं, आमच्या दादाला आता आम्ही मोठी सायकल शिकवतो. दादू, सायकल इथनं चालवता हो ना? चल मग आता दादाला पहिले सायकल शिकू. आता हे लहान लहान लेकरासाठी सायकल शिकू राहिले. त्याचे लहान सायकल, आमच्या युवेकचं लहान सायकल आहे, पण त्यांना बरोबर ठेवलं नाही, त्याला तेच शिकवले असते. चाल मग युवेक, बस. कशामध्ये? व्हिडिओमध्ये काय?
व्हिडिओ मध्ये नाही इकडे चल.
चला ना, चला ना मग, या ना, तुमची इच्छा.
चला रे.
बस दादू, बसले ना शिटावर?
चला रे पलटा.
बरं, बस मग शिटावर आता.
हा, दोघंही तिथं पाय पाय आहे की नाही? पडले सायकल येत नसते.
हां, पाय मार, मार पायडल.
तू दंडावर बसून शिक, दंडावर.
हां हां, दंड्यावर बसून शिक, नाही तर मग चल दे, चल दे, चल दे, मार पायडल.
दंडावर बसून. चालू दे.
तुला जोरा जोरात पायडल मारा लागतील.
मार पाहिलं, मार पाहिलं, मार पाहिलं.
मार पायडल.
मार रात, मार रात.
हां, चल दे. आता दादू सायकल शिकू राहिलो. जेव्हा मी लहान होतो ना, तेव्हा बाबा मला म्हणत की चल तुला सायकल शिकवतो, तेव्हा माझा जीव भे. पण आता दादाने मग स्वतः म्हणलं की दत्ता बाबा मला सायकल शिकवा. आता दादाला सायकल शिकू राहिलो. बा दादा सायकल पलटू राहिला. दादा, कशी वाटते सायकल चालवायला?
चांगलं वाटते.
चांगली वाटते? जीव भेते काय? हं.
जर
जरसा भेते ना, पण असं वाटतं ना आपण पडतो म्हणून, पण तुला पडू देईन का मी?
नाही.
नक्की वाटते तुले? मी सोडून देईन रे भाऊ, मी पडू देईन तुला, पहिलेच सांगतो. <laughs> जर तुला बरोबर सायकल नाही चालवली की ना तू, तुला मी पडू देईन. बरोबर चालवशील ना मग? चाल मग, बस बस लवकर. बस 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 बस. चाल दे. हे बघ आमचा दादा कसा सायकल चालवत होता आणि मीनच पकडून धरला तशी तर. आमच्या दादूला अजून बॅलन्स नाही करता, पहिला दिवस आहे सायकल शिकायचा. चल दे चल दे, मस्त, चल दे चल दे चल दे. तर ठीक आहे मित्रांनो, पहिले आमच्या दादाला मी अर्धा एक घंटा सायकल शिकवतो आणि नंतर भेटू आपण. तू दादा वर्गातच आहेस ना, तरी जमते तुले? कोण शिकवलाय?
ना भा ना.
हो काय, चल दे मग.
अरे पायदल पायदल गेले, पायदल गोल गोल फिरते द्यायचं. दे बरं सोडू.
हो रे, तुला मस्त चालवत आहे ते काय. आगडे आमच्या दाद्या वर्गात हा बी मस्त गडी सायकल चालवते, एक नंबर जबरदस्त जमली काय. बस बस बस, थांबून थांबून जमते तुले खरंच. कमी जास्त अर्धा ते एक घंटा आमच्या दाद्याला मी सायकल शिकवली आणि दाद्या सायकल शिकला पण थकलो मी, पुरा घामाझोकं झालो होतो. आताच एक 2 मिनटं अगोदर घरी आलो आणि दादू मस्त चालवत आहे सायकल तुले.
हा.
हां, आता ही सायकल चालवशील काय?
हा.
किती लाईनी सायकल दुरुस्त करायला लागते?
लाईनी सायकल.
दुरुस्त करायला लागते ती तिला घेऊन आपल्याला निवडायला जायला लागेल. मग एक दिवस काढून तिला घेऊन जाऊ आपण. एखाद्या दिवशी घेऊन जाऊ तिले.
हा.
लाईन सायकल कुठे ठेलाय ते?
त्या
बांधून ठेलाय
बांधून नाही, त्या सायकल.
तडीच आहे का आंध्रे? बरं बरं बरं. तर मित्रांनो, याला एक आम्ही ना 2 वर्ष अगोदर एक सायकल आणली होती मस्त, तर एकदम ती बी सायकल जबरदस्त नवी सायकल आणली होती, शॉकअपची आहे ते, लहान लेकराची. एवढी सायकल एवढी अशी ना दाद्या? तिचं काय काय जायला आहे?
चैनच जायला फक्त.
चेनच आहे, बाकी सगळं चांगलं आहे. बरं बरं, तर ती चेन टाकायला लागते मित्रांनो, तिची चेन टाकून देऊ ना तर मग दादाला हे सायकल देऊ. हे पाहिजे तुला? हां, किती पाहिजे? हे पाहिजे काऊन ते काऊन
ते घ्यायची आहे, घ्यायची नाही चालेल.
गिअरची नाही चालवल्या जात? मग कॅमेऱ्यात पाहून बोल डबल. गिअरची आहे, गिअरची चालवायला नाही जात. दात कुठे गेले ते? हं?
पडले.
पडले? कसे काय पडले ते दात? तर मित्रांनो, आता दाद्या मस्तपैकी आज मस्त सायकल शिकला आणि दादा मित्र बी आले सायकल शिकायला आले होते की नाही? ते मस्त सायकल चालवत गोपालन तो. तर ठीक आहे मित्रांनो, आजच्यासाठी आता एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला ब्लॉग चांगला वाटला असेल तर म्हणा लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, फॉलो करा,
सबस्क्राईब करा. ठीक आहे मित्रांनो ना, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.
म्हण. ठीक आहे म्हणा मित्रांनो, भेटू उद्या या ब्लॉगमध्ये.
ठीक आहे मित्रांनो, भेटूया कालच्या
उद्याच्या ब्लॉगमध्ये.
उद्याच्या ब्लॉगमध्ये.
काहून असं करू राहिला? तर मित्रांनो, थोडा कॅमेरा फेस करायला भिऊ राहिला तो. तर चालतं मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हर महादेव, जय महाराष्ट्र.